बातमी यानंतरची संभाजीनगरमधून. संभाजीनगरमधील माळीवाडा रेल्वे कंटेनर डेपोला आग लागली. मोठ्या क्रेनसह 3 कंटेनर हे जळालेले आहेत. डेपोमधील इंधनामुळे आग लागल्याचा अंदाज आहे. आग आटोक्यात आणण्यामध्ये अग्निशामक दलाला यश आलंय. छत्रपती संभाजीनगरमधील माळीवाडा परिसरातील रेल्वेच्या कंटेनर डेपोला आग लागली आणि यामध्ये 3 कंटेनरसह मोठी क्रेन ही जळालेली आहे. यामध्ये एका क्रेनसह 3 कंटेनरनं देखील पेट घेतला आणि डेपोमधील इंधनामुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. तर माळीवाडा रेल्वे कंटेनर डेपोला ही आग लागलेली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे, ज्याच्यामध्ये एक क्रेन ही जळून खाक झालेली आहे. रेल्वे कंटेनर डेपोला आग लागली आहे आणि इंधनामुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती कळतीये. माळीवाडा संभाजीनगरमधलं हे भाग आहे, त्या ठिकाणी रेल्वे कंटेनर डेपो आहे आणि याच डेपोला ही रात्री आग लागली. आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये एक क्रेनचं नुकसान झालंय, 2 क्रेन जळालेले आहेत, एका क्रेनचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. अग्निशामक दल हे तातडीनं घटनास्थळी पोहोचलं आणि आगीवर पूर्णपणे आता नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. मात्र वित्तहानी झालेली आहे. मोठ्या क्रेनसह 3 कंटेनर हे देखील जळालेले आहेत. डेपोमधील इंधनामुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. आग आटोक्यात आणण्यामध्ये अग्निशामक दलाला यश आलंय. छत्रपती संभाजीनगरमधील माळीवाडा परिसरातील रेल्वेच्या कंटेनर डेपोला ही आग लागली होती. यामध्ये 3 कंटेनरसह मोठी क्रेन जळाली होती.